मित्रांनो नमस्कार. शेतकरी बघताय आपण कोराटे, तालुका दिंडोरी. त्यांनी आपला माल मार्केटला आणलेला आहे. दादा, किती तोड्याचा माल आहे आज?
आज दुसरा आणि पहिला कुडा आहे.
दुसरा आणि पहिला कुठं आहे, बरोबर. प्लॉटचे कंडिशन वगैरे कशी आहे तिकडं?
प्लॉटची कंडिशन चांगली आहे.
चांगली आहे. काय रेट मागत व्यापारी तुम्हाला आज?
आज काय तीनशे साडेतीनशे रुपये मागताय काय.
तीनशे साडेतीनशे मागताय.
हो, असे.
अं, तरी पण आपण जे आता सध्या प्लॉटला जो हे केलेला आहे अं, काय खर्च वगैरे, तर त्या मानानं का कितीपर्यंत रेट भेटायला पाहिजे?
साधारण चारशे रुपयाचा रेट मिळायला पाहिजे.
चारशे साडेचारशेच्या तरी भेटला पाहिजे तर आमचे खर्च वसूल.
कमीत कमी चारशे रुपयाचा रेट मिळायला पाहिजे.
बरोबर आहे, ठीक. दुपारी चार वाजता आपण रेट बघितले, पाऊस चालू झाला, नंतर पाऊस थांबला आणि परत आता सहा वाजता आपण मंडीत आलेलो आहे. तर संध्याकाळी काय भाव चालू आहे, शेतकऱ्यांचे मनोगत पूर्ण आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. मार्केटाचे
सवा तीन सौ लोकल, तीन सौ सवा तीन सौ इक्कीस रुपये.
लोकल एक्सपोर्ट क्या जा रहा?
एक्सपोर्ट नहीं, गुवाहाटी ले रहे साढ़े तीन सौ सत्तर तक,
और लोकल का अच्छा माल कितने तक जा रहा है?
साढ़े तीन सौ.
साडेतीन सौ तक. ओके, ठीक. तर मित्रांनो, सांगायला गेलं तर तीन प्रकारचा माल यांचा होता आणि ॲव्हरेज करून मित्रांनो यांना शेवटी तीनशे एक्केचाळीसची पावती मिळालेली.
शेतकऱ्याचा इथला माल समजा हा चारशे रुपयाने खाली केला तर तिथं जाऊन तीनशे एक्कावन्न खाली करतात.
हां, ओके. म्हणजे पावती तुम्हाला कितीची मिळते?
समजा चारशे रुपयाची पावती दिली तर ती तिथं आमचे पाच पन्नास रुपये कमी करून टाकता मालाचे.
ओके. हम्म. जी पावती दिली तेच खाली केलं पाहिजे.
हो, जे पावती दिली ना त्याच पावतीने त्याच हिशोबाने आम्हाला पावती दिली पाहिजे त्यांनी.
तुम्ही कुठले?
आम्ही दारंगाव,
दारागाव, तालुका गाव त्याचं निफाड तालुका.
निफाड.
कोणता माल मा- मार्केटला आणलास?
हा
माल कोणता आण- किती एवढं माल मार- मार्केटला आणलाय?
हा दुसऱ्या तोड्याचा माल.
सगळं मार्केट.
हो.
मागचा तोडा किती गेला?
हा मागचा तोडा तीनशे एकतीस रुपयांनी दिला, आता एकावन्न रुपयांनी मागतो.
मागचा तोडा कितीने गेला? आता काय मागताय? तीनशे एक्कावन्न. मार्केट थोडं
आता तीनशे एकावन्न इथं मागून तिथं जाऊन परत पाच पन्नास रुपये कमी करणार, अशी त्यांची थिअरी राहते.
ओके. दादा, नाव काय आपलं?
गणेश लक्ष्मण सानप, दारणगावी.
कुठले? अं, किती तोड्याचा माल आणलाय? किती तोडा आहे माल आता?
अं, नव्वद वाडा.
प्लॉट वगैरे कसे आहे तिकडं?
प्लॉट बरे.
बरे.
हा,
काय बाप- आ, माल म्हण अं, काय सांगताय आज?
आज अं, भाव सांगते तीनशे एक्क्याऐंशी, साडेतीनशे, चारशे पर्यंत आहे.
ओके. आणि साडेचारशे पण जातोय का?
एक्सपोर्ट साडेचारशे बी. हो.
Okay okay. अ, व्या- व्यापाऱ्यांचं नाव काय?
नाव सांग.
ओके. काय काय म्हणतं मार्केट?
मार्केट जरा व्यवस्थित आहे सध्या.
चांगलं चालू आहे. कालच्यापेक्षा रेट आज बरे वाटले.
बरं आहे, स्थिर आहे.
हां,
तीन साडेतीनशे ते साडेचारशे पर्यंत मार्केट.
अ, शक्यता दर्शवत आहे की सप्टेंबरला अजून मार्केट वाढेल, काय वाटतं? वाढेल वाढेल. ठीक आहे. बाकी अजून काय म्हणता आता?
बाकी काहीच नाही, एकदम मजेत.
किती रेट आहे ती भेटले पाहिजे का अजून काय भेटले पाहिजे?
अजून भेटले तर चांगलंच आहे, पण मग हे जरी स्थिर राहिले तरी.
चारशे साडेचारशे टिकून राहिलं पाहिजे. चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण थांबवतोय. आ, आजचं पूर्ण सांगायचं गेलं तर आपण दुपारचा व्हिडिओ टाकला होता, परत संध्याकाळचा व्हिडिओ तुमच्यासाठी आणला आहे. मित्रांनो, आज थोडंसं वीस रुपयाने मार्केट जास्त वाटलं कालच्यापेक्षा, जास्त रेट वाढलेले नाही आहे, पण अपेक्षा आहे की अजून रेट वाढतील असं वाटतंय. मित्रांनो, प्लॉटची काळजी घ्या. बघू शकता मित्रांनो, आज आपण बघितलं एकंदरीत आजचं जर टॉपचं पाहायला गेलं तर दुपारी आपण व्हिडिओ टाकला होता तर साहो पाचशे एकनं गेलं, टॉपचा रेट तोच मिळालेला आहे. आणि मीडियम सांगायला गेलं मित्रांनो तर तीनशेपर्यंत, तीनशे एकवीसपर्यंत जाते. बाकी मित्रांनो टॉपचा माल हा जो आहे एक्सपोर्टचा हा साडेचारशेपर्यंत जाते मित्रांनो. तर एकंदरीत अशी ही मंडी होती. टॉपचा माल सगळ्यात चांगला सांगायला गेलं आपला अंडाकृतीमध्ये तर तो साडेचारशे आणि साहो चारशे एक्क्याण्णव पाचशे एक आठ टॉपचा गेला. तर लाईक करा, सबस्क्राईब करा, धन्यवाद.